हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती परंतु आजकाल दुःख देणारी मालिका म्हणजे tuhi re maza mitwa. या मालिकेत शेवटी अर्णव आणि लावण्याचा सुद्धा साखरपुडा झालाय आणि राकेश हा ईश्वरीच्या बोटात अंगठी घालणार आहे. मग या दोघांचा साखरपुडा झाला की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इकडे अर्णव खूप दुःखी असतो. तो लॅपटॉपवर ईश्वरीचा फोटो पाहत असतो आणि ईश्वरीबरोबर घालवलेले सगळे क्षण त्याला आठवतात. ईश्वरी आणि आपली पहिली भेट, ईश्वरी आणि आपण फॅशन शोमध्ये कसं भेटलो होतो, मी तिला विचारलं होतं तू कोण आहे आणि ईश्वरीला पडताना मी वाचवलं होतं, त्यानंतर आपण फिरायला गेलेलो, हे सगळं त्याला आठवत असतं. तर दुसरीकडे ईश्वरी सुद्धा अर्णवचाच विचार करत असते आणि तिला सुद्धा अर्णव आणि आपली पहिली भेट, त्यानंतर अर्णवने आपल्यासमोर पुढे केलेला मैत्रीचा हात, हे सगळं आठवतं. अर्णवला आपण बाहेर फिरायला गेलेलो, त्यानंतर मला तहान लागली तर ईश्वरीने मला पिण्यासाठी पाणी दिलं होतं, आपण पावसात भिजलो होतो, डान्स केला होता, हे सगळं त्याला आठवतं. तर ईश्वरी विचार करते, मी खुश का नाहीये? मी स्वतःला पुन्हा पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करते की इतर मुलींसारखी मला सुद्धा खूप आनंद झालाय, माझा साखरपुडा होतोय, माझं लग्न ठरलंय, पण मी खुश नाहीये, नेमकं मला काय होतंय? तर अर्णव सुद्धा विचार करतो की मी हा साखरपुडा का करतोय, मी स्वतः खुश आहे का? हा साखरपुडा मी आजीसाठी, मामीसाठी, लावण्यासाठी करतोय का? त्यांच्या आनंदासाठी करतोय का? पण मला काय हवं आहे? ईश्वरीबद्दल पुन्हा पुन्हा माझ्या मनात का विचार येत आहे? तर ईश्वरी सुद्धा अर्णवचा विचार करत असते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. ती डोळे पुसते, अर्णवच्या सुद्धा डोळ्यात पाणी येतं, तो सुद्धा खूप दुःखी असतो. एकूणच अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं एकमेकांवर अतोनात प्रेम आहे, परंतु काही कौटुंबिक कारणांमुळे दोघांचंही एकमेकांशी लग्न होऊ शकत नाहीये. एकमेकांना माझं तुझ्यावर प्रेम आहे एवढं सांगण्याचीही त्यांची हिंमत नाहीये. म्हणूनच दोघांची ताटातूट झालीये आणि दोघेही खूप दुःखी आहेत. आणि या दोघांवर आपलं प्रेम आहे, प्रेक्षकांचं प्रेम आहे, त्यामुळे या दोघांना दुःखात पाहून प्रेक्षक हे खूप दुःखी झाले आहेत. मग आता हे दोघे कधी एकत्र येत आहे हे पाहावंच लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्णव आणि लावण्याच्या साखरपुड्याची जोरदार तयारी त्यांच्या घरात सुरू असते. आजी सगळ्यांना एकानंतर एक ऑर्डर सोडत असते, हे झालं का, ते झालं का, पूजेचं सगळं सामान आणलं का? तेवढ्यात वल्लरी तयार होऊन येते. तर मामा आणि अंजली हे दोघे तोंड पाडून बसलेले असतात. आजी ही अंजलीला म्हणते, अंजली किती सुंदर दिसतेस तू, परंतु चेहरा असा आज का पाडलाय? तुझ्या भावाचा साखरपुडा आहे आज, चेहऱ्यावर आनंद आण. परंतु अंजली ही तोंड पाडूनच असते. तिला लावण्य आणि अर्णवचा साखरपुडा हे बिलकुल पटलेलं नसतं. तर तेवढ्यात आकाश तेथे येतो. आजी त्याला विचारते, तू केटरिंगवाल्याशी संपर्कात आहेस ना?
तेव्हा आकाश सांगतो, हो मी त्यांच्याशी बोललोय, ते वेळेत येतील. तर मामाचा सुद्धा चेहरा पडलेला असतो. मामा अंजलीला विचारतो, तुझा नवरा कोठे आहे? तर ती सांगते, हो ते तयार होत आहे, आत्ता येतील. तर तेवढ्यात लावण्या ही साखरपुड्यासाठी तयार होऊन येते आणि अगदी नावासारखीच ती लावण्यवती दिसत असते, खूप सुंदर दिसत असते. मामी तिचं कौतुक करते आणि म्हणते, आई तुमची नातसून आली, पहा किती सुंदर दिसते ती. लावण्या आजीचा नमस्कार करते. त्यानंतर आजीसुद्धा तिचं खूप कौतुक करते की लावण्या खूप सुंदर दिसते तू आज, एकदम नावासारखीच लावण्यवती दिसते. लावण्या लाजते, पण घरातील कोणालाच हे पटलेलं नसतं. तेवढ्यात राजेश तेथे फोनवर बोलत बोलत येतो आणि त्याला पाहून मामी म्हणते, अरे जावई बापू, आज तर तुम्ही अगदी वेळेत आलात, ते सुद्धा तयार होऊन. तेव्हा राजेश म्हणतो, काय मामी का मला टोमणा देताय, आज माझ्या लाडक्या साल्याचा साखरपुडा आहे, मग मी घरात राहणारच ना. आणि तो म्हणतो की सगळी तयारी झाली ना, साखरपुडा वेळेत होईल ना? आजी म्हणते, हो सगळं वेळेत होईल, तुम्ही काळजी करू नका. मामा राजेशला विचारतो, तुम्हाला कुठे जायचंय का, साखरपुडा वेळेत होईल की नाही असं तुम्ही का विचारताय? राजेशला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, मला कुठेही जायचं नाहीये, मी फक्त एवढं विचारत होतो की मुहूर्तावर साखरपुडा होईल की नाही. यावरून मामा लावण्याला विचारतो, जावई बापू मला मामा म्हणाले, मग तुझे मामा मामी कोठे आहेत, ते साखरपुड्याला येणार होते ना? लावण्या सांगते, माझं त्यांच्याशी बोलणं झालंय, ते अगदी वेळेत येतील, तुम्ही काळजी करू नका. तर आजी ही आकाशला म्हणते, लावण्या तयार होऊन आलीये, तू अर्णवला घेऊन ये. त्याच वेळेस अर्णव हा खाली येतो. अर्णव सुद्धा खूप सुंदर दिसत असतो, हँडसम दिसत असतो, परंतु त्याच्या चेहऱ्यावर कोणताही आनंद नसतो, तो खूप दुःखी असतो. आजी ही त्याला जवळ घेते आणि त्याचंही कौतुक करते की माझा नातू किती छान दिसतोय, खूप हँडसम दिसतोय. लावण्या आणि अर्णव या दोघांचीही जोडी छान दिसत असते. त्यानंतर गुरुजी या दोघांनाही पाटावर बसायला सांगतात. लावण्या खुश होते तर अर्णव मात्र दुःखी होतो. इकडे ईश्वरीच्या घरी सुद्धा ईश्वरी आणि राकेशच्या साखरपुड्याची जय्यत तयारी सुरू असते. सगळेजण गुरुजींना सगळं सामान आणून देत असतात. आत्या ईश्वरीच्या बाबांना विचारते, दादा राकेशजी कधी येणार आहेत? बाबा सांगतात, माझं त्यांच्याशी बोलणं झालंय, ते एका महत्त्वाच्या कामात आहेत, परंतु साखरपुड्याच्या मुहूर्ताआधी येतील. आत्या म्हणते, राकेशजी खरंच किती चांगले आहेत ना, आज त्यांचा साखरपुडा आहे तरी कोणत्या तरी गोरगरिबाची मदत करताय. हे ऐकून बाबा सुद्धा खूप खुश होतात की माझ्या ईश्वरीला किती चांगला मुलगा मिळालाय, ती नक्कीच आयुष्यभर सुखी राहील. तर इकडे लावण्य आणि अर्णवच्या साखरपुड्याची विधी सुरू होते. गुरुजी मंत्रपठण करू लागतात, त्यामुळे राजेश खूप खुश होतो. आता हा अडकला की माझी इंदुरी जिलेबी मला मिळेल, त्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही असा विचार तो करत असतो. त्याच वेळेस लावण्याने तोतया आणलेले, भाड्याने आणलेले मामा मामी तेथे येतात.
आणि आम्ही आलोत असं सगळ्यांना सांगतात. लावण्या लगेचच सगळ्यांची ओळख त्यांच्याशी करून देते की हे माझे मामा मामी आहेत. त्याचबरोबर घरातील सगळ्यांबरोबर सुद्धा ती ओळख करून देऊ लागते. ही आजी, ही मामी, मामा, अंजली, राजेश अशी सगळ्यांची ओळख ती करून देते. पण राजेशला वाटतं की या मामाला मी कुठेतरी पाहिलंय, पण घरातील कुणीच त्यांना ओळखलेलं नसतं. मामा सुद्धा त्याच्यावर संशय घेतो, पण मामाला सुद्धा ओळख पटत नाही. तर वल्लरी मात्र खुश होते. शेवटी भाड्याचे मामा मामी आले म्हणून तिला आनंद झालेला असतो. आजी आणि घरातील सगळेजण त्यांचं स्वागत करतात. त्यानंतर गुरुजी हे लावण्या आणि अर्णव यांच्या साखरपुड्याची पुढील तयारी सुरू करतात. दोघांच्याही बोटात अंगठी घालण्यासाठी सांगतात. अर्णव आणि लावण्या हे दोघेही हातामध्ये अंगठी घेतात. तेव्हा अर्णव हा खूप दुःखी झालेला असतो. तो सगळ्यांकडे पाहू लागतो. तर अंजली त्याला हा साखरपुडा करू नकोस, साखरपुड्याला नकार दे, लावण्याच्या बोटात अंगठी घालू नको असं सांगत असते. परंतु अर्णव मात्र आजीकडे पाहतो आणि आजी होकारार्थी मान डोलावते आणि फक्त आजीसाठी तो हा साखरपुडा करायला तयार होतो. तो लावण्याच्या बोटात अंगठी घालणार. इतक्यात ईश्वरी ही तिच्या घरी तयार होत असते. नम्रता तिला रेडी करत असते. पण ईश्वरीच्या मनात अजूनही अर्णवचेच विचार सुरू असतात. नम्रता तिला विचारते, तू खुश आहेस ना? ईश्वरी सांगते, हो मी खूप खुश आहे. तर इकडे अर्णव हा आपला हात मागे घेतो, लावण्याच्या बोटात अंगठी घालतच नाही. त्यामुळे लावण्याला जबर धक्काच बसतो. अर्णवने आपला विचार तर बदलला नाही ना, तो माझ्याशी साखरपुडा करायला नकार तर देणार नाही ना, अशी भीती तिला वाटते. तर वल्लरी सुद्धा याच विचार करत असते की अर्णव साखरपुड्याला नकार देणार नाही ना. राजेश सुद्धा चांगलाच घाबरतो. अर्णव पुन्हा एकदा अंजली आणि मामाकडे पाहतो. त्यांची सुद्धा इच्छा असते की अर्णवने या साखरपुड्याला नकार द्यावा, परंतु अर्णव मात्र आजीसाठी हा साखरपुडा करायला तयार होतो आणि चक्क लावण्याच्या बोटात अंगठी घालतो. त्यामुळे लावण्या तर खुश होते, परंतु अंजली आणि मामा खूप दुःखी होतात. तर इकडे नम्रता ही ईश्वरीच्या हातात बांगड्या घालत असते, पण एक बांगडी तुटते. यामुळे नम्रताला खूप भीती वाटते. तर ईश्वरी तिला समजावून सांगते, काही होत नाही, बांगडी वाढल्याने कोणताही अपशकुन होत नाही, तू काळजी करू नको. अर्णवने लावण्याच्या बोटात अंगठी घातली. राजेश सगळ्यांचे फोटो काढत असतो. लावण्या चांगलीच खुश असते, ती आपल्या अंगठीकडे पाहून खुश होते, पण अर्णव हा खूप दुःखी असतो. तर तिकडे ईश्वरी सुद्धा खूप दुःखी असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव आणि लावण्या या दोघांचा साखरपुडा झालेला असेल आणि त्यानंतर अर्णव हा ईश्वरीच्या घराकडे यायला निघेल. ईश्वरी आपल्याला काय बोलली होती हे सगळं त्याला आठवत असेल. तर इकडे राजेश म्हणजेच राकेश आणि ईश्वरी यांचा साखरपुडा होत असेल आणि राकेश आणि ईश्वरी एकमेकांच्या बोटात अंगठी घालणार. त्याच वेळेस अर्णव तेथे येईल आणि अंगठी ही खाली पडणार आणि राकेश हा चक्क अर्णवला घरी आलेला पाहणार आणि अर्णव हा राकेशला पाहणार. मग अर्णव ईश्वरी आणि राकेश या दोघांचा साखरपुडा होऊ देईल की हा साखरपुडा उधळून लावणार? पुढे काय होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.